धनगर समाजाचे सर्व आमदार, सर्व प्रतिनिधी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण झाले. त्या उपोषण समितीचे काही प्रमुख मंडळी आणि उपोषणकर्ते अशी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सरकारकडं आमची सगळ्यांची एकच मागणी लावून धरली की धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. प्रतिनिधींनी मत व्यक्त केलं की राज्य सरकारने धनगर राज्यात अस्तित्वात नाही हे सरकारला मान्य केलं आहे तर ताबडतोब आम्हाला सर्टिफिकेट मिळावं. त्या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सकारात्मक भूमिका दर्शवली. 3 जानेवारी, 4 जानेवारी आणि 5 जानेवारी कोर्टामध्ये अंतिम सुनावणी आहे. सरकारच्या वतीने जी लागेल ती मदत करण्याचा त्यांनी शब्द दिला. आता इथून पुढच्या राहिलेल्या सर्व सुनावणीची फी सरकारच्या वतीने देण्याचा सरकारला मान्य केलं. अशी भूमिका मांडली की कोर्टात जे व्हायचं ते होऊ द्या, परंतु तुम्ही GR काढा आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना STचा दाखला द्या आणि त्याबद्दल ही चर्चा झाली. सरकारच्या वतीने जी समिती गठीत केलेली आहे, धनगर समाजाचे अधिकारी आणि धनगर समाजाचेच प्रतिनिधी अशीच समिती गठीत केलेली आहे. या समितीने बिहारचा दौरा पूर्ण केलेला आहे. आता मध्य प्रदेश आणि तेलंगणाचा दौरा बाकी आहे. सगळ्या प्रतिनिधींनी त्यांच्याकडे विनंती केली की टाईमवर कार्यक्रम द्या. आम्हाला नवीन काही GR मिळाले तर छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश या दोन राज्याच्या नव्याने शासन निर्णयामध्ये समावेश करावा. शासन हा निर्णय करताना धनगर समाजाचा समावेश असा उल्लेख केला होता. यावर धनगर समाजाचा आक्षेप आहे तर तो समावेश शब्द काढून अंमलबजावणी शब्द दुरुस्त करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी त्या खात्याला दिल्या. आता सगळ्यांची भूमिका हीच होती की अंमलबजावणी सोडून दुसरा काही विषय नको, परंतु काही मेंढपाळ होते, बाकीचे काही विषय ही सगळी चर्चा झाल्यानंतर पुढे आले. तर परवा आमचा जो मोर्चा होता नागपूर अधिवेशनावरती आणि या मोर्चातून परत जाताना आमच्या धनगर युद्धाचा ॲक्सिडेंट झाला. सरकारकडे आमच्या प्रतिनिधींनी मागणी केली की त्यांना तुम्ही तात्काळ मदत घोषित करा. दोन्ही कुटुंबाला 5-5 लाख रुपयांची मदत सरकारच्या वतीने घोषित केलेली आहे. मेंढपाळाच्या बाबतीत राज्यामध्ये प्रचंड अडचणीची परिस्थिती आहे. वन खात्यामधून त्याला पास दिले जात नाही. सरकारकडून अशा सूचना होत्या की पावसाळ्याच्या काळामध्ये पास दिले जाऊ शकत नाही. मेंढपाळ मेंढ्या गेल्यानंतर, शेळ्या गेल्यानंतर नुकसान होतं आणि त्या काळात आम्ही पास देऊ शकत नाही, हे सरकारचं म्हणणं आहे. या मेंढपाळांना चराई पास उपलब्ध करून देणे अशी आमची मागणी आहे.
हे बघा, ज्या योजना आदिवासी जमातीला आहेत त्याच योजना धनगर समाजाला, अशा 22 योजना आहेत. तर 22 योजनापैकी 9 योजना पूर्वीच वेगवेगळ्या माध्यमातून धनगर समाजाला लागू होत्या. तर आता 13 योजना या आदिवासी जमातीला जे आहे तेच धनगरांना या योजनातून लागू होत आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा विषय काय आहे, वसतिगृह निर्माण करणे. जिथं महसूल ठिकाण आहे तिथं वसतिगृह निर्माण करणे. आतापर्यंत एकच वसतिगृहाला राज्य सरकारनं 44 कोटी रुपये दिले. सरकारचं आम्ही अभिनंदनही केलं. नाशिकच्या वसतिगृहासाठी सरकारनं जमीन हस्तांतरित करून 44 कोटी रुपये मंजूर करून दिले. देवयानी फरांदे मॅडम तिथले आमदार आहेत, त्यांनी याचा पाठपुरावा केला. तर आज सरकारकडे आम्ही अशी मागणी केली, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अमरावती, मुंबई आणि नवी मुंबई इथं ताबडतोब वसतिगृह झाली पाहिजेत. आणि जोपर्यंत वसतिगृहाला ॲडमिशन मुलांना मिळत नाही तोपर्यंत स्वयं योजनेतून धनगर समाजाच्या मुलांना 10 महिन्याचे प्रत्येकी महिन्याला 6,000 रुपये असं पैसे द्यायचं सरकारनं कबूल केलं आहे. 20 कोटी रुपये आता सरकारनं त्यासाठी धरलेले आहेत. तर आम्ही विनंती केली की आता डिसेंबर महिना आहे, तुम्ही ताबडतोब याच्याबाबत फॉर्म सोडा, सगळ्या विद्यार्थ्यांच्याकडून हे फॉर्म भरून घ्या, नाहीतर मागच्या वर्षी 25 कोटी रुपये परत गेले होते तसे परत जाऊ नयेत, अशी आम्ही मागणी सरकारकडे या माध्यमातून केली. असे अनेक विषय आहेत, तर ते सगळे विषय सरकार सकारात्मक या दृष्टिकोनातून आज चर्चा झालेली आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळातील अनेक ज्येष्ठ मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आज महत्त्वपूर्ण धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये धनगर समाजाचे सर्व आमदार, सर्व प्रतिनिधी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी उपोषणं झाली. त्या उपोषण समितीचे काही प्रमुख मंडळी आणि उपोषणकर्ते अशी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये माननीय सरकारकडं आमची सगळ्यांची एकच मागणी लावून धरली की धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. आमच्यातल्या प्रतिनिधींनी मत व्यक्त केलं की राज्य सरकारनं धनगर राज्यात अस्तित्वात नाही हे सरकारनं मान्य केलं आहे, तर ताबडतोब आम्हाला सर्टिफिकेट मिळावं. तर त्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सकारात्मक भूमिका दर्शवली. 3 जानेवारी, 4 जानेवारी आणि 5 जानेवारी कोर्टामध्ये अंतिम सुनावणी आहे. तिथं सरकारच्या वतीनं जी लागेल ती मदत करण्याचा त्यांनी शब्द दिला. आत्तापर्यंत महाराष्ट्रातील धनगर समाजाने लोकवर्गणीतून वकिलांची फी दिली होती, तर आता इथून पुढच्या राहिलेल्या सर्व सुनावणींची फी सरकारच्या वतीनं देण्याचं सरकारनं मान्य केलं. आम्ही अशी भूमिका मांडली की कोर्टात जे व्हायचं ते होऊ द्या, परंतु तुम्ही GR काढा आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना STचा दाखला द्या. आणि त्याबद्दल ही चर्चा झाली. सरकारच्या वतीनं जी समिती गठीत केलेली आहे, धनगर समाजाचे अधिकारी आणि धनगर समाजाचेच प्रतिनिधी अशी एक समिती गठीत केलेली आहे. या समितीनं बिहारचा दौरा पूर्ण केलेला आहे. आता मध्य प्रदेश आणि तेलंगणाचा दौरा करणं बाकी आहे. तर आम्ही सगळी प्रतिनिधींनी त्यांच्याकडे विनंती केली की टाइमबाउंड कार्यक्रम द्या.
एका राज्याला 5 दिवस अशा पद्धतीनं टाईम निश्चिती करा, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. आणि आम्हाला नवीन काही GR मिळाले तर छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश या 2 राज्याचा नव्याने या शासन निर्णयामध्ये समावेश करावा. हा शासन निर्णय करताना धनगर समाजाचा समावेश असा उल्लेख केला होता, यावरती धनगर समाजाचा आक्षेप आहे. तर तो समावेश शब्द काढून अंमलबजावणी शब्द दुरुस्त करण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या खात्याला दिल्या. आता सगळ्यांची भूमिका हीच होती की बाबांनो अंमलबजावणी सोडून दुसरा काही विषय नको, परंतु काही मेंढपाळ होते, बाकीचे काही विषय, ही सगळी चर्चा झाल्यानंतर पुढं आले. तर परवा आमचा जो मोर्चा होता नागपूर अधिवेशनावरती आणि या मोर्चातून परत जाताना आमच्या धनगर योद्ध्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये रमेश वाघमारे नावाचे तरुण तडफदार सरपंच त्या गावचे आणि लक्ष्मण वाघमारे माजी सरपंच या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर सरकारकडे आमच्या प्रतिनिधींनी मागणी केली की त्यांना तुम्ही तात्काळ मदत घोषित करा. तर दोन्ही कुटुंबांना 5-5 लाख रुपयाची मदत सरकारच्या वतीनं घोषित केलेली आहे. दुसरे आमचे 3 सहकारी जखमी आहेत, तर त्यांचा सगळा खर्च सरकारनं करायची जबाबदारी घेतलेली आहे. मेंढपाळांच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये प्रचंड अडचणीची परिस्थिती आहे. वन खात्यामधून त्यांना पास दिले जात नाहीत. सरकारकडून अशा सूचना होते की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हा पावसाळ्याचा काळ आहे आणि पावसाळ्याच्या काळामध्ये कुणी आता त्या तज्ज्ञांनी सांगितले मला माहीत नाही, तर तिथं मेंढ्या गेल्यानंतर, शेळ्या गेल्यानंतर नुकसान होतं आणि त्या काळात आम्ही पास देऊ शकत नाही. अरे पण गेले 10 वर्ष तुम्ही पावसाळ्याचे दिवस सोडल्यानंतर सुद्धा पास दिले नाहीत, हे या मीटिंगमध्ये आम्ही लक्षात आणून दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत मुख्य सचिवांना, येत्या 8 दिवसाच्या आत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात असणाऱ्या धनगर समाजाच्या मेंढपाळांना, मग ते गुजरातचे काही मेंढपाळ इथं आलेले आहेत, राजस्थानचे काही मेंढपाळ आलेले आहेत, त्या सर्व लोकांना 8 दिवसाच्या आतमध्ये चराई पास उपलब्ध करून देणे आणि जर तो करून दिला नाही तर त्या अधिकारीवरती कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दुसरा विषय महत्त्वाचा आहे की मेंढ्या खूप मृत्युमुखी पडतात, ॲक्सिडेंट होतात, कुठं पावसामुळे वाहून जातात, काही अचानक रोग होतो, त्याचं निदान होत नाही, तर त्याच्यामध्ये बाबतीमध्ये फ्री विमा राज्य सरकारच्या वतीनं ताबडतोब घोषित करण्याच्या सूचना सरकारच्या वतीनं आज देण्यात आलेल्या आहेत. असे बरेच विषय झाले. टास्क फोर्स एक नेमला. आता आमची मागणी आहे की तुम्ही अंमलबजावणी करा, सर्टिफिकेट द्या, म्हणजे आम्हाला दुसऱ्या योजनाची गरज नाही, परंतु तोपर्यंत म्हणजे आता महिन्याभराचा काळ या सगळ्या प्रक्रियेत जाईल असं सगळं या चर्चेमध्ये ठरतंय, तर तोपर्यंत टास्क फोर्स नेमाच्या सूचना सरकारनं दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये धनगर समाजाचे 4 प्रतिनिधी म्हणजे जे विधान परिषदेचे 3 सदस्य आणि विधानसभेचे 1 सदस्य यांचा त्यामध्ये समावेश केला आहे की जेणेकरून त्या सगळ्या योजना व्यवस्थितपणे राबवता येतील.
3 ते 5 जानेवारी दरम्यान अंतिम सुनावणी होणार आहे, यामध्ये सकारात्मक निर्णय लागेल असं मुख्यमंत्र्यांना वाटतंय. जर सकारात्मक निर्णय जर असं काही लागला नाही तर तुम्ही शासन दरबारी GR साठी पुन्हा आग्रही मागणी करणार आहात का?
3 ते 5च्या दरम्यान उच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणी आहे. या अंतिम सुनावणीमध्ये धनगर समाजाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी मंच याचे प्रमुख माननीय Madhu Shinde, retire IPS officer हे प्रमुख आहेत. त्यांनी खूप चांगले पुरावे तिथं दिलेले आहेत. आमचा ठाम विश्वास आहे की इतके पुरावे दिल्यानंतर आणि धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही हे सरकारनं शपथपत्रावरती दिलेलं आहे. धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाहीत आहे तो धनगर आहे, त्यामुळं आमचा मार्ग तिथं 1,00,000% निघेल असं आम्हाला वाटतंय. तरी पण आम्ही सरकारकडे असं म्हणतोय, कोर्टातनं जे व्हायचं ते होऊ द्या, तुम्ही राज्य सरकारनं ताबडतोब GR काढला पाहिजे आणि तो GR काढण्याच्या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे असं माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातल्या सदस्यांनी सांगितलं.
पीक विम्याच्या धर्तीवरती आता सर्व मेंढ्यांसाठी देखील विमा उतरवला जाणार आहे. ह्याचं काही सर्वेक्षण होणार आहे का? त्याची प्रोसेस काय असणार आहे? त्याची प्रक्रिया काय असणार आहे?
मेंढपाळांच्या बाबतीमध्ये आम्ही तिथं विषय असा मांडला की आता 4 महिन्यामध्ये जेव्हा पावसाळ्यामध्ये मेंढ्यांना चराई कुरण उपलब्ध होत नाही त्याच्यासाठी 6,000 रुपये प्रति महिना राज्य सरकारच्या वतीनं देण्याचं घोषित केलं होतं, परंतु आजपर्यंत मिळाले नव्हते. आता या बजेटमध्ये 20 कोटी रुपये पुरवणी बजेटमध्ये मेंढपाळांच्या चराईपासाठी धरलेले आहेत. आणि म्हणून मी विषय तिथं मांडला की तुम्ही आता हे देणार नेमकं कुणाला, कारण मेंढपाळांचं तुमच्याकडे सर्वे नाही, मेंढपाळांची तुमच्याकडे नोंद नाही, तर ते ताबडतोब आयडेंटिफाय करायचं मेंढपाळ आणि त्यांना कुठल्या गावात किती मेंढपाळ आहेत त्यांची नावं घ्यायची, तर त्याचा सर्वे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच धर्तीवरती पुढं मग विम्याची योजना लागू करण्याच्या सूचना सरकारच्या वतीनं दिलेल्या आहेत.